Kadamba महामंडळ बदलत्या काळाप्रमाण प्रवाशांच्या सेवा आनी सुविधांनी वेगवेगळे बदल करता. जे लोक एकाच रुटार दर दिसा प्रवास करतात तांचे खातीर कदंब येरादारी महामंडळान पास सुविधा काडिल्ली. ह्या पासात प्रवाशांक म्हयन्याक अमके पयशे भरचे पडटाले आनी तांकां म्हयन्याचो पास मेळटालो. ह्या पासाक लागून प्रवाशांक तिकेट खर्चात बचत जाताली. पूण काळा प्रमाण कदंब येरादारी महामंडळान कांय बदल केल्यात. स्मार्ट सिटीत ईव्ही बसी सुरू केल्यो. उपरांत स्मार्ट ट्रान्झीट कार्ड सुरू केले आनी आतां कागदी पासा बदला स्मार्ट ट्रान्झीट पास सुविधा सुरू केल्या. नमस्कार, Bhaangarbhuinच्या डिजिटल रिपोर्टात सगळ्यांक येवकार. कदंबा बसीच्या कागदी पासाची सुवात आतां स्मार्ट ट्रान्झीट पासान घेतल्या. एक ऑगस्टा उपरांत म्हयनाळो कागदी पास बंद जातलो आनी ते बदला स्मार्ट ट्रान्झीट पास येतलो आनी सगळो वेव्हार डिजिटल जातलो अशी म्हायती कदंब येरादारी महामंडळाच्या वरिश्ठ अधिकाऱ्यान दिली. हो स्मार्ट ट्रान्झीट पास कागदी पास भशेनूच म्हयनाळो पास आसा, पूण हे विशींची सगळी प्रक्रिया डिजिटल आसतली. प्रवाशांनी कदंब येरादारी महामंडळाची cashless dot K T C L dot Goa dot government dot in ह्या वेबसायटीर वचून स्मार्ट ट्रान्झीट पासाक एप्लाय करचे. मागीर कदंब बस स्टँडाचेर आशिल्ल्या कावंटरार वचून ते घेवचे. दर म्हयन्याचे पयशे हातूंत रिचार्ज करून भरचे पडटले. पासाक एप्लाय करतना आपलो सदचो रूट हातूंत सिलेक्ट करचो. उपरांत ते कार्ड बस स्टँडार आशिल्ल्या कावंटराचेर मेळटले. प्रवास करतना कंडक्टर पीओएस मशिनांत ते कार्ड स्वायप करतलो आनी प्रवास सोंपले उपरांत त्या दिसाचे पयशे तातूंतल्यान आपोआप वतले अशी म्हायती अधिकाऱ्यान दिली. स्मार्ट ट्रान्झीट पास सुविधा प्रवाशां खातीर उक्ती जाल्या. कांय जाणांनी हो पास घेतला, पूण प्रवाशांक हे विशीं पुराय आनी सारकी म्हायती नाशिल्ल्यान कांय अडचणी येतात. ह्या कार्डाचेर फक्त सुरवेचो प्रवास ते निमाणो प्रवास करपी बस स्टँडाचेर बस धरपाक मेळटा. मदल्या बस स्टँडाचेर बस धरल्यार कार्ड वैध थारना. देखीक कार्ड एप्लाय करतना जो तुमी रूट सिलेक्ट केल्लो त्या रुटारूच ते कार्ड वैध थारतले. समजा केरी ते पणजी मेरेनच्या रुटाची देख घेतल्यार कागदी पासात तुमी केरी ते पणजी मदीं खंयचेय सुवातेर बस धरल्यार तो पास वैध थारतालो. पूण स्मार्ट ट्रान्झीट पासात तशें ना. तुमचो जर केरी ते पणजी रूट आसा जाल्यार केरी सोडल्यार मदीं पर्या, सांखळे, माशेल वा हेर खंयचेय सुवातेर बस धरल्यार कार्डाचो वापर जायना. मागीर ते खातीर वेगळे पयशे दिवचे पडटा. हे विशीं उलयतना वरिश्ठ अधिकाऱ्यान सांगलें, महसूल गळटी बंद करपा खातीर स्मार्ट ट्रान्झीट पास सुरू करपाचो हेत आसा. कांय लोक कागदी पासाचो गैरवापर करून एकाच दिसा तीन तीन फावटी बसींतल्यान प्रवास करतात. मडगांव ते पणजे मेरेनची बस आसत जाल्यार ते मदींच कुट्टाळे देंवताले आनी थंयसर आपलें काम करून परत दुसरी बस धरून पणजे वताले. ह्या प्रकाराक लागून आमकां लुकसाण सोंसचें पडटालें अशें अधिकाऱ्यान सांगलें. ह्या कार्डाक लागून आतां पारदर्शकता येतली. जो रूट हातूंत थारायला तोच रूट लोकांक वापरपाक मेळटलो.
जे कोण कागदी पास रिन्यू करपाक येतात तांकां कागदाचो पास दिवचे सोडून स्मार्ट ट्रान्झीट पास दिवपाची सुचोवणी अधिकाऱ्यांक दिल्या. जुलय सोंपचे पयलीं कागदी पासा बदला स्मार्ट ट्रान्झीट पास करचो अशी सुचोवणी अधिकाऱ्यांनी दिल्या. अश्योच म्हायती दिवपी बातम्यो आयकुपाक भांगरभूंयचो फेसबूक, इंस्टाग्राम आनी ट्विटर फॉलो करपाक विसरूं नाका. ताज्यो खबऱ्यो वाचपा खातीर भेट दियात Bhaangarbhuin वेबसायटीर W W W dot Bhangarbhuin dot com. तशेंच भांगरभूंयच्या यूट्यूब चॅनलाक सबस्क्रायब करात.